सांगोल्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे सांगोला विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी झपाटून कामाला लागलेत. जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच झाली. विधानसभा निवडणुकीनंतर झालेल्या या पहिल्याच बैठकीत सांगोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोला तालुक्यातील विविध प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेत मागण्या मांडल्या. सांगोला तालुक्यातील जनतेला उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी यासाठी तालुक्यातील कोरडा आणि मान नदीत पाणी सोडण्याची आग्रही मागणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली. या दोन्ही नद्यांमध्ये टेंभू म्हैसाळ योजनेतून पाणी सोडून या नदीवरील बंधारे भरून घेण्याची मागणी केली. याशिवाय अनुसूचित जाती नवबौद्ध विकास योजना, जलजीवन मिशन, ब्याऐंशी गावांची शिरभावी पाणी पुरवठा योजना याबाबतही त्यांनी प्रश्न मांडलेत. जलजीवन योजनेच्या पाण्याचा सोर्स एम जी पी योजना दाखवला जात असल्याचंही त्यांनी पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिले. सांगोला तालुक्यात जलजीवन मिशन योजनेचा निधी चुकीच्या पद्धतीनं वापरला जात असल्याचा मुद्दाही त्यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत उपस्थित केला आहे. दोन हजार चोपन्न सालाच्या अनुसाराने सांगोला तालुक्याची लोकसंख्या चार लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर दाखवण्यात आली. यामध्ये आत्ताच्या घडीला सांगोला तालुक्यात मोठी जनावरं दीड लाख आहेत. याची एकूण संख्या सहा लाख एकतीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर होते. पर हेड दररोज पंचावन्न लिटर पाणी लागतं. तालुक्यात पाण्याची एकूण बेरीज होते चौतीस कोटी त्र्याहत्तर लाख सदुसष्ट हजार नऊशे एक लिटर. एवढं पाणी सांगोला तालुक्याला लागणार आहे. तालुक्यातील शिरभावी योजनेच्या अनुषंगानं एम जे पी योजनेच्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारताना आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणाले की तालुक्याला लागणाऱ्या चौतीस कोटी त्र्याहत्तर लाख सदुसष्ट हजार नऊशे एक लिटर पाण्यासाठी शिरभावी योजनेसाठी किती क्षमतेची मोटार लागेल, पंढरपूरपासून सांगोल्यापर्यंत पाणी आणण्यासाठी किती पाईप लागतील आणि सध्या किती पाईप उपलब्ध आहेत याची माहिती त्यांनी घेतली. जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने बोलताना आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणाले की पंधराव्या वित्त आयोगानुसार सांगोला तालुक्यातील ग्रामपंचायतींना किती निधी वाटप करण्यात आला यावर उत्तर देताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी निधी वाटपाच्या संदर्भात लवकरच सकारात्मक निर्णय शासन पातळीवर होईल अशी माहिती दिली. ज्या एम जे पी योजनेला जलजीवन योजनेचा वॉटर सोर्स दाखवण्यात आले ती एम जे पी योजनाच बंद आहे, मग जलजीवन मिशन योजना कशी चालणार असा सवाल आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत केला आहे. याबाबत उत्तर देताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगोला तालुक्यातील पाणी प्रश्नासाठी लवकरच पाणी पुरवठा विभागाची बैठक आयोजित करण्याचं आश्वासन दिले.
जिल्हा नियोजन समितीच्या पहिल्याच बैठकीत सांगोल्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोला तालुक्यातील अनेक प्रश्नांचा भडीमार केला. पालकमंत्र्यांनी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या प्रश्नांना समाधानकारक उत्तर देत तालुक्यातील सर्व प्रश्न लवकरच मार्गी लावण्याचं आश्वासन दिले. महाराष्ट्राच्या राजकारणाचे भीष्म पितामह स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांच्या पश्चात सध्या डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे तालुक्याचं नेतृत्व करतायत. भाई गणपतराव देशमुख यांच्यासारखीच कामाची चुणूक या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या रूपानं दिसून आले.
तीस जुलै दोन हजार चोवीस पासून बंद आहे सर.
ज्या म्हणजे ज्या योजनेवर वॉटर सोर्स तुम्ही डिपेंड राहताय तीच योजना बंद आहे, तर मग जलजीवन मिशन कसं चालणार?
पाणी पाणी नाही म्हणून बंद आहे का बिल भरलं नाही म्हणून?
सर मी थोडं सर मी थोडं सबमिशन करू सर.
बिल भरलं नाही म्हणून बंद आहे.
पाण्याचा सोर्स दाखवलाय तिथं, हे बिलाचा आणि त्याचा काय?
सर.
पाण्याचा सोर्स नाही, पाणी नाही म्हणून बंद असेल तर तुम्ही म्हणता ते लागू होतं, पण जर पाणी उपलब्ध असेल आणि लाईट बिल भरलं नाही म्हणून योजना बंद असेल तर मूळ योजनेतनं जे पाण्याचा सोर्स दाखवलाय तो सोर्स काय अडचणीत असायचं कारण नाही. आणि त्याच गावांना पाणी देत असेल तर तो विषय वाड्या वस्त्यांना देत असेल तर मला वाटतं काय अडचण असायचं कारण नाही त्यामध्ये.
मा-, माझी आपल्याला विनंती आहे साहेब की कोरडा आणि मा-, मान नदीवरचे
तुम्हाला काय पाहिजे सांगा बाकीचं.
जर याच्यासाठी पाण्याचा सोर्स एम जी पी योजना न करता तिथं मान आणि कोरडा नदी आहे, त्या कोरडा नदीवरचे आणि मान नदीवरचे जानेवारी ते जून पर्यंत ते सगळे बंधारे आवर्तन सोडून जर आपण भरून दिले तर आमच्या, अ, गोरगरीब जनतेच्या पा-, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल.
कुठून सोडायचं आवर्तन त्याला?
टेंभू आणि म्हैसाळच्या योजनेतून
टेंभू आणि म्हैसाळच्या योजनेत. ठीक आहे, तो आपला विषय जो आहे तो आपला कालवा समितीचा विषय आपण त्यामध्ये घेऊ आणि त्याच्यावर निर्णय घेऊ आपण.
भाऊ अजून एक.
दोन हजार तेवीस चोवीस नऊ अनुसूचित जाती व नवबौद्ध विकास सुधारणा योजना
त्यांचं उत्तर द्या तुम्ही आता.
सर त्रेपन्न कोटी बहात्तर लाख रुपये आले होते, तेवढ्याच्या प्रशासकीय मान्यता सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये देण्यात आलेली आहे.
चालेल.
साहेब वापर झालेला आहे हे आपल्या निदर्शनास आणू इच्छितो.
कशा
सांगोला तालुक्यात जलजीवन मिशनचा जो निधी चुकीच्या पद्धतीने, अ, वापर झालेला आहे त्याचं आपल्याला निदर्शनास आणू इच्छितो. या ठिकाणी जलजीवन योजनेचा वॉटर पाण्याचा सोर्स त्यांनी एम जी बीचा दाखवलेला आहे आणि या ठिकाणी एम जी बीचेही काही अधिकारी आहेत, मलाही त्या, त्यां-, त्यांना माझा प्रश्न आहे की दोन हजार चोपन्न सालाच्या अनुसाराने लोकसंख्या त्यांनी दाखवली आहे सांगोला तालुक्यातली चार लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर प्लस मोठी जनावरं आजच्या घडीला तालुक्यात आहेत दीड लाख. याची टोटल जर संख्या बघितली तर सहा लाख एकतीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर होते आणि प्रति पर हेड दररोज त्याला पाणी लागतं पंचावन्न लिटर. तर त्या पाण्याचं दररोजचं कॅल्क्युलेशन होते चौतीस कोटी त्र्याहत्तर लाख सदुसष्ट हजार नऊशे एक लिटर पाणी दररोज आमच्या सांगोला तालुक्याला लागणार आहे जनावर आणि माणसांसाठी. तर या ठिकाणी एम जी पीचे जे अधिकारी आहेत, आपण मला सांगावं की जी शिरभावी योजना आहे चौतीस कोटी त्र्याहत्तर लाख सदुसष्ट हजार नऊशे एक लिटर पाण्यासाठी कितीची मोटर लागेल आणि तुमच्या ज्या पाईप्स आहेत पंढरपूर पासून सांगोल्यापर्यंत आणण्यासाठी त्या किती डायमीटरच्या लागतील आणि सध्या किती उपस्थित आहेत? तालुक्यातलं जे पाणी आहे चोपन्नच्या नुसार तर दररोजचं पाणी त्रेचाळीस कोटी लिटर,
अरे आमदार महोदय, मुळातच हा विषय डी पी डी सी संबंधित नसला तरीसुद्धा आपण आता जे संख्या सांगितलेली आहे ती तालुक्याची तालुक्याच्या लोकसंख्येच्या हिशोबाने आपण पाण्याचं नियोजन करताय. आता तशी तशी कुठली योजना आपण तालुक्याची एक तुमच्याकडे एक आदर्श योजना आहे जी आबांच्या कालखंडामध्ये झालेली होती की किती एक्क्याऐंशी गाव, किती गावचं होतं, एक्क्याऐंशी गावची ती योजना आणि तेवढी एकच योजना चालू राहिली.
एक्क्याऐंशी गावची.
बाकी कुठली योजना मला नाही वाटत अशी कुठली चालू, सामूहिक योजना कुठं चालली, पण ती एक एक तिथं चाललेली योजना आहे.
सामूहिक नाही, चाललंय
आणि त्या संदर्भात आमदार महोदयांनी जे सांगितलेला विषय आहे ते आपण तपासून घ्या आणि आमदार महोदयांच्या सोबत बसा आणि त्याच्यात काय नेमकं सोल्युशन आहे ते बघा.
ग्रामीण पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांनी
मी अधिकाऱ्यांना तुमच्यासोबत बसायला सांगतो, हा याचा विषय नाही डी पी डी सीचा, तरी पण आपण बसा आणि तुमची जी भूमिका आहे ते मांडा, त्यातून मग आपण बसून करू.
त्याला एक संलग्न प्रश्न आहे, त्याला एक संलग्न प्रश्न आहे की जलजीवन मिशनच्या पाण्याचा सोर्स ह्यांनी प्रादेशिक योजना दाखवलेली आहे.
डी पी डी सीचा विषय नाही.
सोर्स त्यांनी प्रादेशिक योजना दाखवली आणि त्या प्रादेशिक योजनेवरती जलजीवन मिशनची योजना चाल चालणार आहे.
गंभीर.
प्रश्न आहे माझा सीओ साहेबांसाठी, पंधरावी वित्त आयोगामध्ये समजा दोन हजार चोवीस सालचा जो निधी येतो ग्रामपंचायतीला आणि दोन हजार पंचवीस सालच्या निधीमध्ये काय फरक असतो का? कमी जास्त होतं, वाढून निधी येतो ना?
थोडंफार वाढून.
तर मला सांगा दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसच्या या कार्यकाळामधल्या पंधरा वित्त आयोगातल्या किती ग्रामपंचायतींना आपण निधी वाटप केला?
आपण कोण करणार?
सर, पंधरा वित्त आयोगाच्या बाबतीमध्ये सर्व ग्रामपंचायतींचा जो निधी आहे तो निकष लोकसंख्येच्या आणि क्षेत्रफळाच्या आधारावरती ठरलेला आहे. काही ग्रामपंचायतींना जो निधी अजून प्राप्त झालेला नाही आहे तो काही त्या कालावधीमध्ये म्हणजे तेवीस चोवीसमध्ये ज्यांच्या कालावधीमध्ये लोक प्रशासक होते त्या कालावधीचा निधी प्राप्त झालेला नाही, अशा जिल्ह्यात एकावन्न ग्रामपंचायती आहेत.
प्रशासक असल्यावर मिळत नाही निधी.
हा, तर त्याचा आता निवडणुका झालेल्या आहेत आणि त्यांचा निधी मागणी आपण राज्य शासनामार्फत केंद्र शासनाकडे केलेली आहे सर, जिल्ह्याचा प्रस्ताव घेतला.
लोकनियुक्त लोक असले तर लोकप्रतिनिधी
तो जो
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की सांगोला तालुक्यातल्या प्रत्येक ज्या ठिकाणी प्रशासक नाही त्या ठिकाणी निधी वर्ग केलेला आहे.
असेल त्याला निधी.
हो.
हो, आणि एक आहे, एक एक आहे, आमदार महोदय, तुमच्या माहितीसाठी सांगतो की पंधरा वित्त आयोगाचा निधी द्यायचा अधिकार राज्य सरकारला, त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा अधिकार नाही.
केंद्र सरकार.
केंद्र सरकार लोकसंख्या निहाय त्या ग्रामपंचायतीला निधी देतो, त्याचा वाटपाचा अधिकार राज्य सरकारचा नाही आहे. फक्त काही ठिकाणी काही ठिकाणी ज्या निवडणुका झालेल्या नव्हत्या त्यामुळे पंधरावा वित्त आयोग आला नव्हता. आता आपल्या जिल्हा परिषदेला ह्यालाही विषय आहे, तो पंचायत समित्यांचा विषय आहे. पण यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या संदर्भात सेंट्रलला विनंती केलेली आहे की आता जरी निवडणुका झाल्या नसल्या तरी आपण तो निधी द्यावा अशी विनंती आहे. बहुतेक त्याच्यावर पॉझिटिव्ह निर्णय होईल असं मला वाटतं. तो जाऊ द्या, पुढचा विषय.
अध्यक्ष महोदय.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.